माझ्याकडे एक बाटली आहे आणि तिच्यावर एक स्टेनलेस स्टीलचे झाकण आहे. मी काय करतोय तर हे टेबल टेनिसचे हलके चेंडू फेकतोय आणि त्यांचे बाटलीला धडकून कसे विकिरण होत आहे ते पाहतोय. जर ते बाटलीला धडकले तर त्यांचे वेगवेगळ्या दिशेला विकिरण होत आहे आणि जर ते बाटलीला धडकले नाहीत तर ते सरळ पुढे जात आहेत. आता आपण रुदरफोर्डच्या प्रसिद्ध अल्फा कणांच्या विकिरणाच्या प्रयोगाबद्दल माहिती घेऊया. त्यांच्या प्रयोगाच्या मांडणीमध्ये एक सोन्याचा पातळ पत्रा आहे आणि लहानात लहान कण सहज दिसण्यासाठी एक पडदा वापरला आहे. तर रुदरफोर्डने काय केले तर सोन्याच्या पातळ पत्र्याकडे अल्फा कण फेकले. अल्फा कण हे धनभार असलेले कण असतात. रुदरफोर्डने निरीक्षण केले, जेव्हा या धनभार असलेल्या अल्फा कणांचा मारा या सोन्याच्या पातळ पत्र्यावर केला तेव्हा काही कणांचे विकिरण झाले आणि ते पडद्यावरती दिसले. ज्याप्रमाणे टेबल टेनिसचे हलके चेंडू त्या बाटलीला धडकल्यावर विकिरित झाले होते, अगदी तसे. त्याने असेही निरीक्षण केले की कधी कधी अल्फा कणांचे विकिरण होत नाही, ते कोणत्याही विकिरणाशिवाय सरळ पुढे जातात. या निरीक्षणांच्या आधारावर रुदरफोर्डने अणूची रचना स्पष्ट केली. त्याने सुचवले की अणूमध्ये एक धनभार असलेले केंद्रक असते आणि अणूचा बाकीचा भाग मुख्यतः मोकळी जागा असते. जेव्हा धनभार असलेले अल्फा कण अणूकडे फेकले जातात तेव्हा काही कणांचे विकिरण होते, कारण समान भार एकमेकांना विरोध करतात. म्हणजेच काय तर केंद्रक आणि अल्फा कण दोन्हीही धनभारित असतात, त्यामुळे ते एकमेकांना दूर लोटतात. मात्र जेव्हा अल्फा कणांचे विकिरण होत नाही तेव्हा ते केंद्रकाच्या फार लांबून जात असतात. त्यामुळे रुदरफोर्डने असे दोन निष्कर्ष काढले की अणूमध्ये एक धनभार असलेले केंद्रक असते आणि अणूचा बाकीचा भाग मुख्यतः मोकळी जागा असते.